Miraj–Kumathe–Tasgaon रस्ता, नागरिक दररोज मृत्यूच्या दारात, प्रशासन मात्र गाढ झोपेत. दिवसा ही भीषण अवस्था, मग रात्रीचा काळोख किती भयानक असेल? मिरज तानंग फाटा ते कुमठे फाटा आणि पुढे तासगावकडे जाणारा हा प्रमुख मार्ग सध्या अक्षरशः मृत्यूचा महामार्ग बनला आहे. दिवसा शेकडो खोल आणि अनियमित खड्ड्यांचा सामना करावा लागत असताना रात्री या रस्त्यावर प्रवास करणे म्हणजे थेट मृत्यूला आमंत्रण देणे अशी भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्याच्या संपूर्ण पट्ट्यात मोठमोठे जीवघेणे आणि अनियमित खड्डे इतक्या प्रमाणात पसरले आहेत की दोन चाकी, चारचाकी वाहनांचे नियंत्रण सुटणे, वाहनांचे नुकसान होणे आणि सतत अपघात घडणे हा रोजचा क्रम झाला आहे. दररोज हजारो प्रवासी, विद्यार्थी, शेतकरी, कामगार आणि व्यावसायिक या रस्त्याचा वापर करतात. मात्र रस्त्याची झालेली दयनीय अवस्था पाहता संबंधित प्रशासनाचे दुर्लक्ष, निष्काळजीपणा, जबाबदारीहीन वर्तन आणि भ्रष्ट कारभार स्पष्टपणे जाणवतो. दिवसा भयान असलेला हा रस्ता रात्री अंधारात आणखी जीवघेणा बनतो. प्रकाश व्यवस्था नसल्याने आणि खड्डे न दिसल्याने अपघातांची शक्यता अधिक वाढते. लोकांच्या प्राणाशी चाललेल्या या खेळासाठी जबाबदार कोण, असा संतप्त प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना होणारा मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. प्रशासनाने तातडीने दखल घेतली नाही तर मोठा जनआक्रोश होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या रस्त्याशी संबंधित सर्व विभागांनी तात्काळ लक्ष देऊन रस्ता विना खड्डा, सुरक्षित आणि प्रवास योग्य करण्यासाठी आवश्यक ती पावले उचलण्याची मागणी असंख्य प्रवाशांकडून जोरदारपणे होत आहे. Artharajya News Marathi bureau report. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.